हे आपण बघत आहोत लोणी गवळी ते डोणगाव रस्ता. हे रोड व्हायसाठी काही महिनेच झाले, परंतु काही महिन्यातच या रोडची स्थिती कशी झालेली आहे आपण बघू शकता. कारण हे काम अधिकाऱ्याच्या देखरेखीमध्ये झालेले आहेत. हे आपण पाहू शकता, जागोजागी अशी पूर्ण रोड उखडलेले आहे. म्हणजे याच्यामध्ये डांबरीकरण केलेलं आहे का फक्त नावालाच थातूर मथूर डा डांबर टाकलेलं आहे हे लक्षात येत नाही. आपण हे बघू शकता, हे जे रस्ता आहे हे आहे लोणी गवळी ते डोणगाव. बऱ्याच ठिकाणी या पद्धतीने पूर्ण असे उखडलेले आहे. हे रोड होण्यासाठी जास्त काही वर्ष झाले नाही, फक्त काही महिने झालेले आहेत. हे आपण पाहू शकता, काही महिन्यातच ही रोडची अवस्था झालेली आहे. तर समोर चालून पुन्हा रोड कसा होईल हा एक सर्वात मोठा प्रश्न निर्माण होत आहे. हे आपण पाहू शकता की प्रत्येक ठिकाणी हे असे उकरलेला आहे रोड, पूर्ण दबलेला आहे, उकरलेला आहे. हे बघू शकता आपण. या रोड होण्यासाठी जास्तीत जास्त तीन ते चार महिने झाले असतील, तर या चार महिन्यामध्ये ही व्यवस्था ही अवस्था झालेली आहे रोडची. पहा, हे आपण बघू शकतो. या रोडवर जास्त वाहन नसून सुद्धा ही व्यवस्था अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे रोडची, पूर्ण खराब झालेली आहे. जर वाहने असते तर आतापर्यंत या रोडची पूर्ण परिस्थिती खराब झाली असती. अधिकारी मात्र या ठिकाणी रोड असताना चालू असताना आले होते, परंतु त्यांचे लक्ष कुठे होते हेच आपल्याला समजत नाही. हे आपण बघू शकता. ठेकेदाराने काम केलेले आहे ते अति उत्कृष्ट म्हणावं की निकृष्ट म्हणावं हे समजत नाही, आणि अधिकाऱ्याचे लक्ष कुठे असते हे सुद्धा समजायला मार्ग नसते. आपण पाहू शकता. हेच काय तर लहान मुलाच्या पायाने उकरलं उकरलं तर हे रोड असं उकरलं जात आहे. हे आपण बघू शकता. पायाने पूर्ण निघत आहे, पायाने काढले तर. हे आपण पाहत आहोत. म्हणजे याच्यावर लक्षात येते की रोडची क्वालिटी किती चांगली आहे आणि अधिकाऱ्याने सुद्धा किती लक्ष दिले आहे रोडवर काम करण्यासाठी, किंवा ठेकेदाराकडून काम करून घेण्यासाठी अधिकारी तत्पर उभे असतील का इथं. म्हणजे अशा अशा रोडची परिस्थिती असल्यामुळे हे प्रश्न निर्माण होत आहे. हे आपण बघू शकता. हे रस्ता पूर्ण लोणी गवळी ते डोणगाव येणारा रोड आहे. ही व्यवस्था आज हे पहा, याच्या रोडची परिस्थिती कशी झालेली आहे हे बघू शकतो आपण. काही महिन्यापूर्वी झालेला रस्ता हे आपण पाहत आहोत. हे लोणी गवळी ते डोणगाव रस्ता काही महिन्यापूर्वी झालेला आहे. ही अशी परिस्थिती आहे, हे आपण बघतच आहोत. ते अधिकारी याकडे लक्ष देतील का? आता अधिकारी लक्ष देतील का हे समजत नाही. कोणते अधिकारी याकडे लक्ष देणार? असे निकृष्ट दर्जाचे काम झालेले असल्याने हे बघू शकतो आपण किती निकृष्ट दर्जाचे काम झालेले आहे. शब्दवाणी न्यूजसाठी जमील पठाण, डोणगाव.